फक्त 20 दिवसामध्ये मी तुम्हाला इंग्रजी शिकवणार आहे बॉस. आणि आज जो आपण लेसन शिकणार आहोत, आज आहे आपला लेसन नंबर 2. आणि आजच्या या लेसनमध्ये आपण सगळ्यात जास्त जे सेंटेन्सेस वापरतो असे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस आपण शिकणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की ही सिरीज फक्त माझ्या प्राईम मेंबरसाठी आहे. प्राईम मेंबर्सला मी फक्त सुविधा देतोय, फक्त 100 रुपयामध्ये तुम्हाला फक्त आमची सबस्क्रिप्शन घ्यायचं आहे आणि तुम्ही मग english शिकत राहा यार. इंग्लिशला काही स्कोप नाही, english तुम्ही अनलिमिटेड टाईमसाठी शिकू शकता आणि हा जो कोर्स आहे तुमच्यासाठी मग अनलिमिटेड टाईमसाठी ओपन राहील. No need to worry about it. ठीक आहे, ओके. आणि जर का तुम्हाला बेसिकपासून शिकायचं असेल, एकदम झिरोपासून शिकायचं असेल, प्रॉपर प्रॅक्टिस करायची असेल, कम्युनिकेशन करायचं असेल माझ्यासोबत, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करू शकता. No need to worry. पण जर आणि त्याची पण फीस जास्त नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं खूपच कमी फी आहे. पण तुम्हाला जर का घरी बसून मोबाईलच्या थ्रू शिकायचं असेल, तुम्ही माझं सबस्क्रिप्शन घेऊन टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग रोज जेव्हा पाहिजे तेवढं तुम्ही शिकू शकता. आणि अजूनपर्यंत जर का माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सगळ्यात मोठी चूक करत आहात. लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, कारण खूप नवीन नवीन कोर्सेस, खूप नवीन नवीन तुमच्या पर्सनॅलिटीला डेव्हलप करणारे कोर्सेस आम्ही घेऊन येत आहोत. सो I request you की प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि मेंबरशिप घेऊन ठेवा, जेणेकरून ती तुमच्या फ्युचरमध्ये तुमच्या पर्सनॅलिटीला, तुमच्या स्किलला, तुमच्या इनर डेव्हलपमेंटला पुढे आणेल. Okay, so let's start. आज आपण शिकणार आहोत इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस. आज आहे आपला लेसन नंबर 2. आणि या इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये काय असतात, कधी वापरतात, कशा प्रकारचे वाक्य असतात, जनरली आपण कशा प्रकारे यूज करतो, कन्स्ट्रक्शन काय आहे, आणि अशी एक मेथड मी तुम्हाला सांगणार आहे की जी आजपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कोणी सांगितलेली नसेल की कशा प्रकारे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस तयार करायचे. आपण काय शिकणार आहोत याच्या थ्रू, या 20 दिवसामध्ये प्रत्येक सेंटेन्सचं सेंटेन्स स्ट्रक्चर थोडं वेगवेगळं असतं. उदाहरणार्थ माझ्या भाषेमध्ये जर का एखादा ऍक्शन असेल, भाई मी तुम्हाला म्हटलं की मी चालतो, आता याच्यामध्ये चालायची ऍक्शन आहे, म्हणजे हे सेंटेन्स थोडं वेगळं झालं. मी म्हटलं की हा पेन आहे, याच्यामध्ये काही ऍक्शन आहे का बॉस? काहीच नाही आहे, हे सेंटेन्स वेगळं झालं. मी तुम्हाला म्हटलं की मी अभ्यास करू शकतो, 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 हे एक वेगळ्या प्रकारचं वाक्य झालं. समजलं ना? तर अशा प्रकारे हे वेगवेगळे वाक्य असतात आणि या वाक्य जास्त नाही आहेत, खूप कमी आहेत. फक्त तुमचं डोकं फोकस राहिलं पाहिजे, तुम्हाला थोडं समजलं पाहिजे की अच्छा अच्छा अशा प्रकारे आपण सेंटेन्स स्ट्रक्चर शिकतो. आणि एकदा सेंटेन्स स्ट्रक्चर तुम्हाला समजलं की मग it will be very easy guys to speak यार. फक्त तुम्हाला कन्सेप्ट समजला पाहिजे. मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की english बोलण्यासाठी दोन गोष्टी इम्पॉर्टंट असतात. सगळ्यात पहिले तर तुम्ही कन्सेप्ट समजा, ही जी ग्रामरची कन्सेप्ट आहे पहिल्यापासून, ठीक आहे. आणि सेकंड थिंग, तुम्ही त्याची हॅमरिंग तुमच्या डेली लाईफमध्ये करत राहा. बस, इंग्लिशमध्ये काहीच नाहीये, काहीच नाहीये. फक्त तुम्हाला कन्सेप्ट समजायचा बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत, आणि समजल्यानंतर त्याला लाईफमध्ये अप्लाय कसं करायचं, वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये कसं बोलायचं, सेंटेन्स कसे बनवायचे, हे तुम्हाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजच्या थ्रू तुम्हाला शिकायचं आहे. सो आमच्या प्राईम मेंबरसाठी आम्ही अजून एक नवीन गोष्ट देणार आहे. सगळ्यात शेवटचा जो व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आम्ही त्यांना मूवीजचा ॲक्सेस देऊन देऊ, त्यांना स्टोरीजचा ॲक्सेस देऊन देऊ त्यांच्या स्टडीसाठी, जेणेकरून ते ऐकू शकतील. ओके, मिरर प्रॅक्टिसेसचा ॲक्सेस त्यांना आम्ही देऊन देऊ, म्हणजे मिरर प्रॅक्टिसचे टॉपिक्स लक्षात ठेवून ते वाचू शकतील, त्याला बोलू शकतील. सो प्रॅक्टिस सुद्धा तुमच्याकडे खूप जास्त अवेलेबल असेल. फक्त प्राईम मेंबरसाठी 4 व्हिडिओ हे आमचे तुम्हाला फ्री असणार आहे. त्याच्यानंतर you have to take the prime membership of it. Okay okay, तर आजच्या सेकंड डे मध्ये आपण शिकणार आहोत इम्परेटिव्ह सेंटेन्स. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इम्परेटिव्हचा सेंटेन्स म्हणजे काय? इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे असे सेंटेन्सेस की जे तुम्ही आज्ञा देण्यासाठी वापरता. आज्ञा म्हणजे काय की इकडे ये, इधर आ म्हणतो ना आपण, ठीक आहे. इकडे ये म्हणजे काय, तुम्ही त्याला आदेश दिला, ठीक आहे. शांत बस, शांत शांत बस म्हटल्यावर काय, काही शांत बस म्हटल्यावर काय, शांत बस म्हटल्यावर तुम्ही त्याला एक आदेश दिला की भाई प्लीज शांत बस, ठीक आहे. तर अशा प्रकारचे सेंटेन्सेस की जे आज्ञा देण्यासाठी वापरले जातात, ठीक आहे. अजून काय, तर अजून सूचना देण्यासाठी वापरला की भाई तिकडे जा, रांगेमध्ये उभे राहा, ठीक आहे, सूचना देण्यासाठी, किंवा पाणी इथे प्या, ठीक आहे. जनरली बोलतो ना आपण, अरे इकडे या, तर सूचना देण्यासाठी जे सेंटेन्सेस असतात त्यावेळेस सुद्धा आपण या इम्परेटिव्ह सेंटेन्सचा वापर करत असतो गाईज. आणि मला खरंच यार असं वाटतं की यार मराठी माणसांसाठी किती चांगली गोष्ट आहे ना ही. म्हणजे माझे स्टुडंट्स हे फक्त लहान मुलं नाही आहेत किंवा 20 ते 30च्या एजमधले नाही आहेत. लिटरली सांगतोय, माझे स्टुडंट हे खूप वृद्ध सुद्धा आहेत. एका अनाथ आश्रमातून मला फोन आलेला की सर मी तुमचे व्हिडिओ पाहतो आणि तुमच्यामुळे मी english शिकत आहे. मला एका ॲक्ट्रेसचा फोन आला, मी नाव सांगणार नाहीये, त्या ॲक्ट्रेसचा फोन आला की सर मी तुमच्याकडून english शिकते, प्लीज कोणाला सांगू नका माझं नाव नाव हे आणि मी या सिरियलमध्ये काम, तुम्ही ते सिरियल रोज पाहता, ठीक आहे, आलेलं आहे ते, झालेलं आहे, आता नाही आहे, झालेलं आहे. सो त्या ॲक्ट्रेसचा मला फोन आला की सर मी शिकते. म्हणजे माझे स्टुडंट हे वर्ल्ड वाईड आहेत. माझे स्टुडंट हा याचा काही एज नाही आहे, समजलं ना तुम्हाला. आणि किती चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी ही की तुम्हाला इतक्या चांगल्या मेथडच्या थ्रू तुम्हाला english शिकायला मिळत आहे, राईट. ओके, आता कधी वापर करतो आपण? सूचना देण्यासाठी आपण वापर करतो. आणि मला याचा घमंड नाही आहे, पहिली गोष्ट, काही घमंड नाही, सगळं युनिव्हर्स सगळं देवाचं आहे, मी फक्त एक सिक्का हूं मैं. एनिवेज, मी का बोलतोय ना हे, ओके ठीक आहे. सो सूचना देण्यासाठी आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सचा वापर करतो. त्याच्यानंतर काय, तर त्याच्यानंतर अजून विनंती करण्यासाठी की कृपया मला मीठ द्या. तुम्ही बसले लाईनी पंक्तीमध्ये बसले आणि तुम्ही खाताय एकदम गपगप शिरा, आणि <laughs> त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे मीठ, सॉरी शिरत कोण मीठ टाकतं ना, भात खाताय आणि तुम्हाला मीठ पाहिजे, मग कसं म्हणणार की प्लीज मीठ द्या, मीठ द्या. मग तुम्ही काय विनंती करताय की प्लीज मदत करता का, समजलं ना. तर तुम्ही विनंती करण्यासाठी सुद्धा इम्परेटिव्ह सेंटेन्सचा वापर करतो. अजून कुठे करतो, तर सल्ला देण्यासाठी. सल्ला म्हणजे काय की तुला असं करायला पाहिजे, बघा की आपल्या आरोग्याची काळजी घ्या, थोडं रेस्ट करा, ठीक आहे, आजोबा रेस्ट करा, उठू नका, आई आई प्लीज शांत बस, काही बोलू नकोस म्हणतो ना आपण जनरली. सो सल्ला देण्यासाठी, आज्ञा देण्यासाठी, सूचना देण्यासाठी जे आहे आपण या इम्परेटिव्ह किंवा विनंती करण्यासाठी आपण या इम्परेटिव्ह सेंटेन्सचा वापर करतो. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतोय की खूप महत्त्वाचा हा तुमचा पार्ट असणार आहे. नीट शिकून घ्या शेवटपर्यंत, सबस्क्राईब वगैरे बी करून घ्या. It's not a great thing. Okay, आता कन्स्ट्रक्शन थोडं, आणि हा अजून एक राहिलं, इशारा देण्यासाठी सुद्धा. इशारा म्हणजे कसा की यार हात लावू नकोस, ए हात नको लावू, ए पोळल, ए पोळल तुला, आई तिकडे जाऊ नकोस. इशारा, मी तुला वॉर्निंग देण्यासाठी समजा सरळ सरळ की हात नका लावू, हात नका लावू, करंट आहे म्हणतो ना आपण. सो वॉर्निंग देण्यासाठी सुद्धा तुम्हाला इम्परेटिव्हचा वापर करतात. 5 ठिकाणी आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सेसचा वापर या ठिकाणी करत असतो. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जनरल एक क्रॉस मेथड मी तुम्हाला शिकवणार आहे बॉस. कसे सेंटेन्सेस बनवायचे, कशा प्रकारे तुम्ही या सेंटेन्सला बोलू शकता. खूप सिम्पल मेथड आहे आणि ही जी इन्व्हेंट केली आहे, मी इन्व्हेंट केली आहे. जेव्हा मी बसलो होतो ना तेव्हा I was like की भाई कसं मी एक पॅटर्न लक्षात घेतलं. मी जे आहे ना हे पॅटर्न डोक्यामध्ये ठेवलं आणि पॅटर्न डोक्यामध्ये ठेवून जे आहे मी हे एक मेथड डेव्हलप केली. आता तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सेंटेन्स बनवू शकाल जेणेकरून, ठीक आहे ना. ओके, क्रॉस मेथड म्हणजे कशी आहे की भाई सगळ्यात पहिले तुम्हाला म्हणायचं आहे की यार अभ्यास कर. माझ्याकडे ना इथे ब्लँक पेज नाही आहे अनफॉर्च्युनेटली. चलो या ठिकाणी आपण घेऊ, नाही इथं आहे तुमच्याकडे. ओके, काय सेंटेन्स आहे? अभ्यास कर. मराठीमध्ये आपण अभ्यास कर म्हणतो, अभ्यास कर, ठीक आहे, अभ्यास कर. आता जेव्हा तुम्हाला असे सेंटेन्स येतात तर सगळ्यात पहिले काय करायचं माहिती का? सगळ्यात पहिले हा जो सेकंड वर्ड आहे ना हा सगळ्यात पहिले घ्यायचा इंग्रजी तयार करताना, आणि दुसरा पहिला वर्ड हा सेकंड नंबरला घ्यायचा. झाला क्रॉस मेथड, ठीक आहे. बघ आता अभ्यास कर याच्यामधला सगळ्यात दुसऱ्या नंबरचा जो शब्द आहे कर, हे सगळ्यात पहिले घ्या, म्हणजे ऍक्शन सगळ्यात पहिले घ्या. आता करण्याला काय म्हणतो आपण? डू म्हणतो. काय म्हणतो? डू म्हणतो. आणि अभ्यासाला काय म्हणतो? अभ्यासाला स्टडी म्हणतो बॉस. काय म्हणतो? तुम्हाला मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, तुम्ही प्रॅक्टिस करू शकत आहात का याचा, ठीक आहे. सो that मग अजून काही इम्प्रूव्ह करायचं असेल तर मी अजून इम्प्रूव्हमेंट करून टाकेल त्याच्यामध्ये. ओके, अभ्यास कर, ठीक आहे, म्हणजे do study. समजली क्रॉस मेथड तुम्हाला? सेकंड शब्द जो आहे ऍक्शन जो आहे, ऍक्शन सगळ्यात पहिले घ्यायचा आणि फर्स्ट वर्ड ॲज ऑब्जेक्ट घेऊन टाकायचं, do the study, ठीक आहे. त्याचा सेकंड बघा, काम कर. काम कर म्हणतो ना, काम कर. मग कर जे आहे सेकंड शब्द हा सगळ्यात पहिले घ्या, डू. आणि कामाला म्हणतो वर्क, वर्क या सगळ्यात सेकंड नंबरला, do the work. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का शेवटी नाऊन असेल ना त्याच्या आधी तुम्ही आर्टिकल लावत जा, the लावत जा, do the work. एक लँग्वेजला एक शोभा येते द लावल्यावर, ठीक आहे ना. So do the work. Next बघा, घरी जा. काय आहे? घरी जा. आता घरी जा म्हटल्यानंतर भाई मी एक सल्ला देतोय, ऍडवाइस असू शकते किंवा वॉर्निंग असू शकते, घे घरी जा ना, नादी लागू नको तू, ठीक आहे, म्हणतो ना जनरली आपण. सो घरी जा, मग कसं सेंटेन्स तयार करणार? घरी हे नाऊन हे सगळ्यात सेकंड नंबरला घ्या आणि जा ऍक्शन, जायची ऍक्शन आहे सगळ्यात पहिल्या नंबरला घ्या. जाण्याला काय म्हणतो आपण? गो म्हणतो, ठीक आहे. आणि होम, होमला काय म्हणतो? होम म्हणजे घर, की घरी जा, घरी म्हणजे गो टू होम. घर, घर असेल तर होम, आणि घरी, घरी मग घरी म्हटलं तर टू लागतं त्या ठिकाणी. एका ठिकाणी जायचं असेल तुम्हाला तर गो टू the home. समजलं? अजून एक्झाम्पल बघा भाई. आता बघा, आता बघा, आता आपण प्रॅक्टिस करूया. खूप खूप सेंटेन्स तुम्ही. शांत बस, शांत बस. शांत बसण्याला काय म्हणतात? सिट. ठीक आहे. आणि शांतला quiet, sit quietly, sit quietly. So काही थोडे चेंजेस होतात, ते आपण शिकूया पुढे, काही टेन्शन नाही आहे. फक्त पॅटर्न लक्षात घ्या. एकदा तुम्हाला सेंटेन्सचा पॅटर्न लक्षात आला तर तुम्ही इझिली मग थाउजंड ऑफ सेंटेन्स बनवू शकता. मी तुम्हाला याच्यामुळे म्हणत असतो ग्रामर काय इम्पॉर्टंट आहे. ग्रामरमध्ये तुम्ही प्रॉपर सेंटेन्सचं स्ट्रक्चर शिकता बॉस. काय शिकता? सेंटेन्सचं स्ट्रक्चर शिकता. मग आता जे लोक वरून वरून शिकलेले आहेत की बाई इकडून तिकडून ऐकू ऐकू शिकलेत, त्यांच्यासमोर जर का नवीन वाक्य आलं तर ते बोलू शकणार नाही. का? कारण त्यांच्या कानावरच पडलेलं नाहीये. पण जर तुम्हाला फक्त एकदा स्ट्रक्चर समजलं, फक्त एकदा स्ट्रक्चर समजायचं आहे, स्ट्रक्चर समजल्यानंतर त्या स्ट्रक्चरच्या अकॉर्डिंग तुम्ही थाउजंड्स ऑफ सेंटेन्सेस तयार करू शकता. Got it? त्याच्यामुळे स्ट्रक्चर चांगल्या प्रकारे समजा बस, बाकी काही करायचं नाहीये. Am I clear? Okay, that's it. आता बघा, आपण प्रॅक्टिस करूया या ठिकाणी. सगळ्यात पहिले कमांड, आदेश देणारे जे सेंटेन्स असतात ते आपण बघूया. सगळ्यात पहिले काय? दरवाजा बंद कर. ठीक आहे. बघा कसं करणार? दरवाजा बंद करला. दरवाजा आता बंद करणे, बंद करणे ही ऍक्शन आहे तुमच्याकडे. मग याला सगळ्यात पहिले घ्या. अरे यार, असं का होतंय? नाही, हा, बंद कर. मग कसं म्हणणार? बंद करला म्हणतो क्लोज, बंद करणार म्हणतो क्लोज. हे सेकंड नंबरला घ्या असं, क्लोज, सॉरी, क्लोज. आणि काय? दरवाजा, the door. Simple, समजलं? Close the door. पुढे काय? खिडकी उघड. आता खिडकी उघड, खिडकी उघड, मग काय करणार? उघडला पहिले घ्या. मग उघडला काय म्हणतात? ओपन. काय? खिडकी, ओपन the window. ठीक आहे. इकडे ये, इकडे ये. आता मग कसं करणार? ये जर सेकंड आहे त्याला पहिले घ्या. येला म्हणतो आपण कम. ठीक आहे, कम. आणि इकडे म्हणजे here, here, come here. ठीक आहे. त्यानंतर तिकडे जा, तिकडे जा. मग जाणाले आपण गो म्हणतो. कसं येणार? गो. कुठे? तिकडे, there, go there. ठीक आहे. नंतर शांत बस भाई, किती बडबड करतोय तू, शांत बस थोडं. ठीक आहे. मग कसं म्हणणार शांत बस? बसण्याला म्हणतो सिट आणि शांतला म्हणतो क्वाईट, सायलेंट म्हणू, सिट सायलेंट और क्वाईट म्हणा, QUIT, quiet. समजलं? त्याच्यानंतर अभ्यास कर, अभ्यास कर. अभ्यास करला कसं करणार? कर घ्या. सगळ्यात पहिले आपण शिकलोय डू घ्या, do the study. समजलं? Do the study, simple. Next बघा, अभ्यास कर, सॉरी हे तर झालंय ना. ओके, हात धुवून ये. आता या ठिकाणी हात धुवून ये. ठीक आहे. आता धुवून ये, धुवून ये याला आपण धू कन्सिडर करू, हात धू कन्सिडर करू. मग धुला काय म्हणतो? वॉश. ठीक आहे. आणि हात घ्या इकडे, the wash the hand.
समजलं? Wash the hand. नंतर पटकन उठ, इमिडिएटली. पटकनला काय म्हणतो? पटकनला इमिडिएटली म्हणतो. उठण्याला म्हणतो गेटअप, गेटअप आणि पटकनला इमिडिएटली. ठीक आहे, स्पेलिंग मोठं आहे याचं. ओके, बघू नकोस. आता निगेटिव्ह सेंटेन्स आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे, मग काय करणार? तर निगेटिव्ह सेंटेन्स आहे, तुम्हाला डू नॉटचा वापर करायचा सगळ्यात पहिले. Do not, काय do not? Do not, नकोस म्हणजे do not. ठीक आहे, आणि बघू, do not watch, बघण्याला वॉच म्हणतो, don't watch. ठीक आहे, नकोस वापस आला do not, नको करूस, काय बोलू, do not speak, बोलण्याला स्पीक म्हणतो. समजला? अशा प्रकारे तुम्ही क्रॉस मेथडचा वापर करून सेंटेन्सेस खूप इझिली तयार करू शकता. माइंड it, जर तुम्हाला नाही आलं तर. आता याच्यानंतर एक रिक्वेस्ट करायची सेंटेन्स. रिक्वेस्ट म्हणजे काय? रिक्वेस्ट म्हणजे की यार खूप जास्त प्रेमानं बोलताय की मी इज्जतीनं बोलणं, आदरानं बोलणं, त्याला रिक्वेस्टफुली, रिक्वेस्ट करून बोलणं म्हणतात. आणि रिक्वेस्ट करताना कधी एक गोष्ट लक्षात ठेवा भाई, ही खूप जनरल एथिक आहे, मॅनर आहे. जर तुम्हाला काही अकड दाखवायची गरज नाही, बिलकुल झुकेगा नाही सालासारखे धंदे करायचे नाही आहे बिलकुल. ठीक आहे, एकदम जितके पोलाईट तुम्ही राहसाल तितकी पर्सनॅलिटी तुमची तेवढी उठून दिसेल. I am not kidding guys, I am not kidding. तुमच्यासमोर हजारो लोक आहेत ज्यांच्यामध्ये फालतू इगो आहे आणि तुम्ही एक सायलेंट आहात, तर सायलेंट माणूस जास्त डेंजरस असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा, right? So be polite, be humble. मला ना किती असे कॉल आलेत माहिती का, जे हेटर्स असतात, हेटर्स प्रत्येकाच्या मध्ये असतात, खूप हेटर्सचे मला कॉल आलेले की असं नका करून, हे नका, तुम्ही क्लास बंद करा, कशाला फ्रीमध्ये कशाला देताय, आम्ही काय करू. खूप दुसऱ्या क्लासवाल्यांचे फोन आले मला, ठीक आहे, की बंद करा, फ्रीमध्ये कशाला शिकवताय, मग धंद्याचं काय होईल. म्हटलं यार काय तुम्ही धंद्याचा विचार करताय एज्युकेशनच्या पुढे ना. सो मी त्यांना सुद्धा खूप हंबली बोललो की प्लीज असं नका करू, ही माझी हॉबी आहे, ही माझी आदत आहे, सो it's okay. मला सांगायचं हे आहे की जितकं हंबली तुम्ही राहसाल, मग समोरचा किती रागराग करो, तुमची पर्सनॅलिटी तेवढीच वाढत असते. It's a quick personality tip, okay. मग जर तुम्हाला खूप हंबली रिक्वेस्ट करायची समोरचा, तर प्लीज म्हणा, हात जोडून प्लीज, काय म्हणणार, प्लीज. आणि मग सगळं सेम, सगळं सेम, क्रॉस मेथड जशी तशी, फक्त तुम्हाला पहिले प्लीज लावायचं. ओके, चला, कृपया मला पाणी दे, सगळ्यात पहिले प्लीज लावून घ्या, PLEASE, कृपया मला पाणी दे. दे, दे, देला काय म्हणतो, प्लीज देला म्हणतो गिव्ह. ठीक आहे, काय, वॉटर, पाणी, वॉटर कोणाला, to me, give water to me. तर बघा, कृपया थोडं थांबा, प्लीज घ्या, प्लीज. ओके, थांबण्याला, ओके, थांबाला काय म्हणता, स्टॉप. आणि थोडं, थोडं आपण लिटल म्हणतो, स्टॉप लिटल.
झालं सेंटेन्स, स्टॉप अ लिटल. ठीक आहे. कृपया दार उघडा, मग प्लीज घ्या, प्लीज दार उघडा. दार उघडायला काय म्हणतो? उघडा, उघडा घ्या पहिले. उघडाला काय म्हणतो आपण? ओपन. Okay, the door. ठीक आहे. त्याच्यानंतर कृपया मदत करा. कृपया, कृपया तर सगळ्यात पहिले घ्या तुम्ही, कृपया, प्लीज. मदत करण्याला आपण काय म्हणतो? मदत करण्याला म्हणतो help or do help. Do help किंवा हेल्प सुद्धा चालेल. कृपया हेल्प, प्लीज हेल्प, कृपया मदत करा. ओके, करा, it's okay, fine. Okay, कृपया वेळेवर या, प्लीज घ्या. या, याला म्हणतात कम, आणि वेळेवर म्हणजे ऑन टाइम. ठीक आहे, कृपया वेळेवर या. तर अशा प्रकारे जर विनंती तुम्हाला करायची असेल, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असतील, तर अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्सेस तयार करू शकता. ओके, सिम्पल आहे. मी सुरुवात एकदम सिम्पली करतोय आणि मग जाताना थोडं मी हाय एंड जाईल, त्याच्यामुळे please don't worry about it. Okay, आपण जाऊ जाऊ अजून ॲडव्हान्स ॲडव्हान्स जसं जाऊ ना आपण, तसं तुम्हाला अजून मजा येईल आणि अजून चांगल्या प्रकारे, अजून सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवेल. So seriously don't need to worry about it. Okay, आणि लास्ट आपण बघूया ॲडव्हाइस जर का तुम्हाला द्यायची असेल, जर सल्ला तुम्हाला द्यायचा असेल तर कसा सल्ला देणार ना? खूप सिम्पल आहे. कसा देणार बघा, सल्ल्यामध्ये तुम्ही काय करता की यार सल्ला देतोय की तू अभ्यास कर, ठीक आहे, नीट जेव, ओके, किंवा व्यायाम करत जा, ठीक आहे, सल्ला देतोय आपण जनरली. सी, यांचा पॅटर्न सेमच आहे, फक्त वापर आपण वेगवेगळा यायचे. आता मग, आता ठीक आहे, आता मी वॉर्निंग पण देऊ शकतो. मी तुम्हाला म्हटलं घरी जा, तर ही वॉर्निंग झाली काही किंवा हे रागवणं झालं, ठीक आहे. विनंती असेल की प्लीज घरी जा, ही विनंती झाली, ठीक आहे. अजून जर का ॲडवाईस द्याय, सल्ला द्यायचा असेल, तुम्ही घरी जा, तुम्ही घरी जा, तुम्ही घरी जा. सो एक ॲडवाईस तुम्ही दिली, सल्ला तुम्ही दिला. सो आहे कस, तुमच्या बोलण्याच्या टोनवरून, तुमच्या ॲक्सेंटवरून कळतं की तुम्ही काय केलं आहे. तुम्ही सल्ला दिलाय, तुम्ही प्रेमानं बोलले, तुम्ही रागानं बोलले, तुम्ही वॉर्निंग दिली, काय केलं हे तुमच्या ॲक्सेंटवरून कळतं. So it's on you. Mic सुरू आहे, ओके फाईन, ठीक आहे. माईक बंद पडला की तुमचा आवाज कट होऊन जाईल. Okay fine. बघा नेक्स्ट काय, रोज व्यायाम कर, हा सल्ला आहे. ओके, आता व्यायाम करण्याला काय म्हणतो इंग्लिशमध्ये? त्याला म्हणतो एक्झरसाइज, EXERCISE, exercise. आणि रोजला म्हणतो डेली. आला क्रॉस मेथड, 1 2, ठीक आहे, हे रोजला असं घ्या. So exercise daily, DAILY, exercise daily. नंतर वेळ वाया घालू नको यार, वाया घालवणे आता नकोच आहे, नको सगळ्यात पहिले घ्या, डोंट, ठीक आहे, don't. Negative म्हटलं तर नकोच पहिले घ्या. वाया घालवणे याला काय म्हणतो? वाया म्हणतो आपण वेस्ट, don't waste. काय वेळ, वेळेला आपण टाइम म्हणतो, don't waste the time.
ठीक आहे. आणि तुम्हाला जर का प्रॅक्टिस क्वेश्चन पाहिजे असेल इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचे, प्रॅक्टिस क्वेश्चन पाहिजे असेल इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचे, तर तुम्ही प्लीज आम्हाला दिलेल्या नंबरवर मेसेज करा. तुम्हाला आम्ही PDF पाठवू आणि या PDFच्या माध्यमातून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. सो माझ्याकडे खूप इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, 100-200 इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस आहेत. सो प्लीज मला मेसेज करा या नंबरवर आणि आमची टीम तुम्हाला लगेच एक लिंक पाठवेल. त्या लिंकमध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करायचं, तुमच्यावर इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस किंवा यूट्यूबच्या रिलेटेड जेवढे आमचे PDF आहेत सगळे तुम्हाला आम्ही देऊन देऊ. ओके, पण हे फक्त नॉर्मल प्राईम विद्यार्थ्यांचं मॅटर वेगळं असेल. प्राईम विद्यार्थ्यांना, जे आमचे प्राईम स्टुडंट, त्यांना आम्ही वेगळं मॅटर देऊ. सो प्लीज जनरल आहे तुम्ही तर मग ते यूज करू शकता. ओके, नीट ऐक, नीट ऐक. ऐकण्याला काय म्हणतो? Listen, LISTEN, listen. आणि नीट, नीट म्हणजे केअरफुली. ठीक आहे, केअरफुली. नंतर कामावर लक्ष दे भाऊ, तू कामावर लक्ष दे. मग कसं करणार? लक्ष द्यायला काय म्हणतो? दे, दे, देला काय म्हणतो? देला गिव्ह. लक्षला काय म्हणतो? अटेन्शन. उलट यायचंय तुम्हाला, लक्षात ठेवा. अटेन्शन, TION. ठीक आहे. आणि कामावर, ऑन वर्क. माझी हँडरायटिंग थोडी समजून घ्या प्लीज. हा, माझी आई पण मला खूप शिव्या देते. मी माझ्या आईला माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये एकदा बोलवलं की आई तू माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये ये. आई माझ्या ऑनलाईन क्लासमध्ये आली आणि म्हणते संयम, मी चांगलं लिहिलं होतं, असं नाही की म्हटलं मम्मी सगळ्यांना समजतंय. तर ती मला म्हणते एक अक्षर चांगले काढत जा सुंदर. ठीक आहे, मतलब बोर्डवर फास्टमध्ये कसे सुंदर अक्षर निघतील ना, पण तुम्हाला समजेल, don't worry about it. ठीक आहे. नंतर आरोग्याची काळजी घे. मग घे, घे, घेण्याला काय म्हणतात? ओके, एक सेकंड, एक थोडं क्लिअर करून टाकतो. ओके, घेला काय म्हणतात? घेला आपण म्हणतो टेक. काय म्हणतो? टेक. ठीक आहे. काळजीला म्हणतो केअर. कशाची? आरोग्याची, ऑफ हेल्थ. समजलं? तर अशा प्रकारे आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस तयार केले. तुम्हाला होमवर्कसाठी, एक्स्ट्रा प्रॅक्टिसेससाठी जर काही इम्पेरेटिव्ह सेंटेन्स पाहिजे असेल तर प्लीज आम्हाला मेसेज करा. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणून तुम्हाला एक लिंक येईल. ओके, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला तिथे लिंक, त्या लिंकवर जाऊन क्लिक करून तुमच्याकडे सगळे यूट्यूबचे PDF आमचे येऊन जातील. ओके, ऑनलाईन क्लास लावायचा असेल तर ऑनलाईन क्लाससुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत. लावा, नक्की लावा, कारण बेसिकपासून शिकून घ्या. किंवा तुम्ही आमचा 20 दिवसाचा कोर्ससुद्धा करू शकता, तो सुद्धा इनफ आहे. जर तुमचं बजेट नसेल किंवा खूपच तुम्हाला नसेल टाईम वगैरे, तर तुम्ही आमचे प्राईम स्टुडंट बनून जा. खूप 119 का काहीतरी 120 रुपयात काहीतरी तुम्हाला प्राईम मेंबरशिप आमची मिळते, ती घेऊन घ्या आणि बना इंग्लिशमध्ये मास्टर, बोला फ्लुएंटली english, सगळ्यांसाठी आहे. Okay, thank you so much for watching this video. व्हिडिओला सबस्क्राईब करा अजूनपर्यंत केलं नसेल तर, लाईक करा व्हिडिओला आणि प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की मी शिकवतो कसं, तुम्हाला समजतंय का नाही, किंवा काय सुधारणा मला करायला पाहिजे, जेणेकरून मग मी अजून काहीतरी चांगली मेथड, अजून थोडं नीट व्यवस्थित प्रकारे तुम्हाला शिकवेल. खूप लोकांची शिकायत अशी असते की सर तुम्ही अजून हळू शिकवा. माझं म्हणणं असं असतं ना की तुम्ही बघत नाहीत, म्हणजे खूप कमी जण आहेत की जे बघतात इतक्या वेळ. पण माझी अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी बघावं. तुम्हाला फास्ट काम करायची आदत आहे, आजकालचं जनरेशन असं, त्याच्यामुळे थोडं फास्ट घेत असतो मी. ओके, हळू शिकायचं असेल एकदम एक एक कन्सेप्ट ना, तर तुम्ही ऑनलाईन क्लासमध्ये जॉईन होऊ शकता, तुम्ही त्याच्यामध्ये एकदम हळूहळू शिकू शकता. पण फास्ट विद्यार्थ्यांसाठी लवकर शिकायचं असेल, हरी असेल कोणत्या गोष्टी, जर तुम्ही आमचे व्हिडिओज बघू शकता. Thank you so much. पुन्हा भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.